ये मोदी की गारंटी है.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. भारताचे विकास पुरुष पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची सोलापुरात जाहीर सभा. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांची जाहीर सभा सोमवार 29 एप्रिल रोजी. स्थळ होम मैदान, सोलापूर.
सोलापूरकरांची फार इच्छा होती की मोदीजींनी सोलापूरला आलं पाहिजे. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी आज सभा दिलेली आहे. सगळ्या परिसरामध्ये प्रचंड उत्साह आहे. खूप लोकांना या ठिकाणी यायचं आहे आणि अतिशय भव्य अशा प्रकारची सभा या ठिकाणी होणार आहे. उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं कारण याकरता नाही, मोदीजींनी केलेला विकास पूर्ण देश पाहतोय आणि माझा उद्धवजींना सवाल आहे, तुम्ही केलेलं एक विकासाचं काम दाखवा, एक एक सिंगल. जीवनामध्ये कधी विकासाचं कुठलंच कार्य केलं नाही. 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, एक विकासाचं कार्य करू शकले नाहीत. त्यांनी मोदींबद्दल बोलणं म्हणजे सूर्याकडे थोबाड करून थुंकण्यासारखं आहे.
मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत. मोदी आणि शहा यांना महाराष्ट्राचे तुकडे करायचे आहेत. त्यांनी ठाकरे आणि पवार गट फोडला असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत वगैरे कोण आहेत मला माहिती नाही, पण असं कोणी म्हणत असेल तर एवढंच सांगतो की ठाकरेंनी या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे की ते म्हणजे महाराष्ट्र आहे.
सर, एकच राम राम, त्यांनी रामाचा उल्लेख परत एकदा काल कोकणात देखील केला की राम राम करत प्रचार करत फिरावं लागते त्यांना, अजून देखील त्याच मुद्द्यावर परत.
आम्ही रामराम केल्याचा एवढा राग शिवसेनेला काय? भारतामध्ये रामराम करायचं नाही तर काय पाकिस्तानात जाऊन रामराम करायचं? आम्ही रामराम करणारच. त्यांनी जरी टिपू सुलतानचे नारे लावणं सुरू केलं असेल तरी देखील आम्ही मात्र रामरामच नारे लावू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.